आपल्या पांढऱ्या खादीला साधा डाग पडू न देणारे वाचाळ नेते एकीकडं आणि आपल्या मतदारसंघातील एका कुटुंबाला पुरातून बाहेर काढण्यासाठी स्वतः नदीत उतरणारे Omraje एकीकडं, असा नेता धाराशिव जिल्ह्याला खासदार म्हणून लाभला हेच आमचं भाग्य म्हणत काल धाराशिवकरांनी तोंड भरून ओमराजेंचं कौतुक केलंय. तो मध्यरात्रीचा थरार, माणसं वाहून नेणारं पाणी, पुराच्या पाण्यात अडकलेलं एक कुटुंब आणि त्यांची आर्तसाद ऐकून स्वतःचं कुटुंब पाण्यात अडकलंय या भावनेने पुराच्या पाण्यात उतरलेले खासदार Omraje Nimbalkar. यो माणूस वेगळ्याच मातीचा बनलाय, खरं संसद रत्न आणि धाराशिव जिल्ह्याचा युथ आयकॉन. नेमकं काय घडलं रात्री, सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. मित्रांनो, गेल्या 2 दिवसात मराठवाड्याला पावसाने झोडपून काढलंय. बीड, धाराशिव जिल्ह्याची परिस्थिती इतकी वाईट आहे की एका ठिकाणी पोरांना दूध पाजण्यासाठी लागणारी साधी वाटी सुद्धा पुराने आईजवळ ठेवली नाही. सगळं सरसकट वाहून नेलं. सोमवारी म्हणजे काल तर 24 तासात 75 मंडलांमध्ये अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आला असून 4 जणांचा मृत्यू झाला आणि 76 जनावरे दगावली. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका धाराशिव, बीड, जालना जिल्ह्यांना बसलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 8 गावांचा संपर्क तुटलाय. धाराशिव जिल्ह्यातील पुरात अडकलेल्या 200 जणांची ndrf आणि लष्कराने सुटका केली. भूम तालुक्यातील चिंचोगिल येथे 70 वर्षीय महिलेचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. वीज पडून नांदेड जिल्ह्यात एका माणसाचा तर लातूर जिल्ह्यातील एका महिलेचा मृत्यू झालाय. एक जण वाहून गेलाय. मराठवाड्यात 18 लाखांवर हेक्टरवरील पिके पाण्याखाली आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा मंडलात 8 तासात 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वरखेडी येथे पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने सतीश मोहन चौधरी अशा 35 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. धाराशिव जिल्ह्यात परांडा तालुक्यातील घाटपिंपरी, वाघेगव्हाण, वडनेर आदी ठिकाणी सुमारे 150 जण पुरात अडकले होते. त्यांची बचाव पथकाने सुखरूप सुटका केली. रुई येथील 13 जणांना नौकेद्वारे सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं, तर देवगाव येथील 28 जणांना हेलिकॉप्टरने सुखरूप सुरक्षित स्थळी आणण्यात आले. इतकंच नाही तर आज ndrf लष्कराचे पथक बचाव कार्य करताय. जिल्ह्यात आज मंगळवारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील सांगवी येथील अनिता मारुती राठोड या 38 वर्षीय महिलेचा वीज पडून मृत्यू झालाय. तर काटेजवळगा येथील दयानंद संभाजी बोयणे पाण्यात वाहून गेलेत. जिल्ह्यातील 20 रस्ते वाहतुकीसाठी बंद असल्याचं प्रशासनातर्फे सांगण्यात आलंय. दरम्यान सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातील अहवालानुसार मराठवाड्यात 12 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रांवरील पिकांचं नुकसान झालंय. हा ओला दुष्काळ मराठवाड्यासाठी कर्दन काळ ठरायला लागलाय. पण त्या कर्दन काळावर कडी करण्यासाठी दुसऱ्या बाजूला धाराशिवचे खासदार Omraje Nimbalkar हे स्वतः बचाव कार्यासाठी मैदानात उतरले होते. परांडा तालुक्यातील वडनेर येथे NDRFच्या पथकासोबत त्यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला. स्वतः फेसबुकवर पोस्ट करून त्यांनी या थरारक प्रसंगाची माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परांडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे एका कुटुंबातील 4 जण पुराने वेढलेल्या पाण्यात अडकून पडले होते.
घराच्या छतावर ते अन्न आणि पाण्याविना मदतीच्या प्रतीक्षेत होते. त्यात एका वृद्ध महिलेसह तिचा नातू आणि इतर दोघांचा समावेश होता. मध्यरात्री 2 वाजल्यापासून पाणी वाढल्याने ते अडकले होते. याची माहिती खासदार निंबाळकरांना मिळाली आणि लागलीच त्यांनी आपला कम्फर्ट झोन सोडून पडत्या पावसात काही तरुण पोरांना घेऊन वडनेर गाव गाठलं. आता आपणच घाई करून त्या लोकांना वाचवलं पाहिजे म्हणत ते तरुण पोरांना घेऊन पाण्यात उतरले. एक मोठं लाकूड आणि जाड कासऱ्याच्या मदतीने त्यांनी लोकांना सुखरूप पाण्याबाहेर काढण्याचा प्लॅन आखला. NDRFची टीम तोवर घटनास्थळी पोहोचलीच होती, पण परिस्थिती अधिक बिकट होत चालली होती. मग एक एक करून त्यांनी सगळ्या लोकांना त्यातून बाहेर काढलं. एका वृद्ध आजी आणि नातवाला वाचवल्यानंतर ओमराजेंनी मनाला समाधान मिळाल्याची भावना व्यक्त केली. ते पुढे असंही म्हणाले की NDRFचे जवान, गावकरी यांनीही कष्टाने व जीव धोक्यात घालून हे बचाव कार्य सुखरूप पार पाडलं, त्याबद्दल त्यांचे आभार आणि अभिनंदन असंही ते म्हणाले. मंडळी, ही एक घटना नाहीये. लोकप्रिय नेते आणि युवकांचे आयडॉल असलेले ओमराजेंचे असे अनेक किस्से धाराशिवमध्ये प्रसिद्ध आहे. एकतर रोज पहाटे 4 वाजता उठून योगा आणि व्यायाम करण्याच्या सवयीमुळे तरुणांमध्ये त्यांची क्रेज आहे. त्यात सुपारीच्या खांडाचं व्यसन नसल्यामुळे जिल्ह्यात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ठेवणारे, वागणारे, मदत कार्यात धावणारे तरुण निर्माण होतात. आता त्यांच्या मदतीचा एक किस्सा धाराशिवमध्ये खूप गाजलाय. एकदा काय झालं, बाहेरच्या जिल्ह्यातून धाराशिवमध्ये एक ड्रायव्हर लॉरी घेऊन आला होता. पण वाटेत एका ठिकाणी त्याच्या लॉरीचं चाक चांगलंच पंक्चर झालं. आता ते चाक बदलण्यासाठी त्याला जॅकची गरज लागणार होती, पण रात्रीची वेळ असल्यामुळे गॅरेज बंद झाली होती. बरं, त्याला मदत करेल असं बी कुणी धाराशिवमध्ये त्याच्या ओळखीचं नव्हतं. त्यामुळे तो डोक्याला हात लावून बसला होता. तेवढ्यात त्याला आयडिया सुचली. त्यानं खिशातून फोन काढून एका नंबरला फोन लावला. तो नंबर होता धाराशिवचे खासदार ओमराजेंचा. फोन उचलल्यावर त्या ड्रायव्हरनं चक्क ओमराजेंना जॅकची सोय होईल का असं विचारलं. खासदारांनी देखील लागलीच आपली सूत्र हलवून ड्रायव्हरपर्यंत जॅक पोहोचवण्याची व्यवस्था केली. ड्रायव्हर जाम खुश झाला. ओमराजेंनी त्यांचा नंबर जनतेसाठी खुला ठेवलाय. ते प्रत्येक मेसेजला आठवणीनं रिप्लाय देतात आणि तेवढ्याच ताकदीनं मदतीला देखील धावून जातात. आपल्या वडिलांच्या हत्येनंतर सुद्धा त्यांनी खचून न जाता स्वतःचं राजकीय साम्राज्य प्रचंड ताकदीनं उभं केलं. ते म्हणतात, मी निवडणुकीत मतं मागायला जातो तेव्हा मी लोकांना स्पष्ट सांगतो, तुम्ही मला खासदार म्हणून मतदान करू नका. मी तुमच्या घरातला कोणाचा लेक, भाऊ, मामा, काका आहे असं समजून मतदान करा. मी घरातल्या माणसासारखा तुमच्या प्रत्येक हाकेला ओ देण्यासाठी तत्पर असेल. मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेमध्ये मी हा विश्वास पैदा करू शकलो की ओमराजे माझी मदत करू शकतात तर मी जिंकलो. आपल्या वडिलांच्या हत्येचं भांडवल न करता आणि रात्री अपरात्री आपला जीव धोक्यात घालून लोकांना वाचवणाऱ्या ओमराजेंबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशा स्वरूपाचे आणखी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या कडकराव चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.